नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी एका वानरीचे भाग्य कसे उजाडले आणि ती शिवरूप होऊन तिला मोक्ष कसा मिळवून दिला याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्कलकोटचे पॉलिटिकल एजंट बंब गार्डनर यांनी एक वानरी पाळली होती. ती ती वानरी थोड्या दिवसांनी सगळ्यांवर चावा घेत होती आणि एकदा तर काय झाले, सगळ्यांना तिने सळो की पळो करण्यास मजबूर केले. म्हणजे काय, ती प्रत्येकाच्या मागे धावत होती आणि चावा घेत होती. एकदा तर तिने बंब गार्डनरच्या अंगावर धावून चावा घेण्याचा प्रयत्न केला. मग त्या त्रासलेल्या बंब गार्डनने तिला जीवे मारण्याचा आदेश दिला. मग तिथला जो एक जो भुजंग नावाचा व्यक्ती होता त्याने हे ऐकल्यानंतर त्याने त्वरित महाराजांकडे धाव घेतली आणि महाराजांना सांगितले. तेव्हा महाराजांनी तिला इथे आणण्याचा आदेश दिला, म्हणजे त्या वानरीला घेऊन माझ्याजवळ ये असं त्या भुजंगाला सांगितलं. मग भुजंग त्वरित एका खंडोबाच्या मंदिराच्या मागे गेला आणि तेथील शिप तेथील जे शिपाई होते त्यांना बोलून, त्यांना विनवणी करून त्यांच्याकडून ती वानरी घेऊन घेतली आणि महाराजांकडे घेऊन गेला. महाराजांसमोर येताच ती वानरी गळबळा लोळू लागली आणि तिच्या मनात एकदम प्रेम भावना निर्माण झाली आणि तिचं मन एकदम आनंद झालं, प्रफुल्लित झालं. का? कारण महाराजांचं तिने दर्शन घेतलं म्हणून. मग महाराजांनी सुद्धा तिच्याकडे दयार्द्र दृष्टीने बघितले, प्रेम भावनेने बघितले आणि तिला म्हणाले की अगं मरकटे, तू लोकांना चावणे बंद कर आणि जर तू हे चावणे बंद केले नाही तर मी तुला उरफटे टांगीन, स्वर्गात पाठवीन. असं हे ऐकताच ती जी वानरी होती ती एकदम शांत झाली आणि स्वामी महाराजांकडेच बघत राहिली. मग स्वामींनी स्वामी हे काय आहेत, स्वामीमुळे आपण इथं येऊन आपल्या स्वभावात कसा बदल झाला हे तिला जेव्हा समजले तेव्हा तिने दोन्ही हात जोडले आणि स्वामींना नमस्कार केला. मग ती तेव्हापासून स्वामींजवळच राहू लागली, स्वामींच्या सहवासातच राहू लागली. मग जेव्हा स्वामी महाराज जे जे काही देत असे ती ती प्रेमाने खात असे आणि लोकांनी सुद्धा तिचं जे चेष्टा होत्या त्या बंद केल्या. मग स्वामींनी तिचे नाव सुंदरी ठेवले.
सुंदरी म्हणताच ती स्वामी महाराजांजवळ जायची किंवा कोणीही सुंदरी म्हटले तरी ती त्यांच्याजवळ प्रेमभावनेनेच जायची, पण चावा घ्यायची नाही. तिने चावणे बंद केले होते. मग स्वामींनी एक दिवस तिच्या गळ्यात कंठ घातला, आपली टोपी तिच्या डोक्यावर ठेवली. असे स्वामींच्या सहवासात ती दिवस काढत होती. पण एक दिवस ती महाराजांच्या सहवासात असतानाच शिवरूप झाली. म्हणजे काय तर तिला मरण आले. मग मरण आले तर स्वामी महाराजांनी तिचा जो अंत्यविधी होता तो वाजत गाजत, रेवड्या फेकीत, रेवड्या रेवड्या उडवून, भजन करीत असा अन अशी अंत्ययात्रा स्वामींनी तिची केली. मग स्वामींच्या सहवासात असताना तिने स्वामींची भक्तीसुद्धा केली होती, म्हणून स्वामींच्याच कृपेने तिला मोक्ष प्राप्त झाला. असा असा हा सुंदरी वानरीचा जो जे काही भाग्य होते ते आज मी तुम्हाला सांगितले. स्वामी महाराज फक्त जे काही मनुष्य प्राणी आहेत त्यांच्यासाठीच या धर्तीवर आले होते असे नाही, तर ज्यांचा ज्यांचा त्यांनी उद्धार केला त्यांच्यामध्ये वानर असो, सिंह असो, वाघ, जे काही मुके प्राणी असतात, वृक्ष असतात, वेली असतात, त्यांचासुद्धा स्वामी महाराजांनी उद्धार केला, त्यांचे भाग्य उजळले आणि त्यांना मोक्षापर्यंत नेले. म्हणून आपण मनुष्य प्राणी असून आपण स्वामींची जे काही लीला आहेत त्यांचं वाचन करून स्वामींचे जे सेवेकरी आहेत ते अधिकाधिक निर्माण करून स्वामींच्या या सेवा मार्गामध्ये लोकांना आणून स्वामींचं जे महत्त्व आहे किंवा आपले स्वामींचं महाराजांचे जे काही प्रचार प्रसार आहे तो आपण करायला हवा. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.